हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? गुड आफ्टरनून. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि जेवण झालं का सगळ्यांचं? होय, नसन झालं तर जेवून घ्या. आधी आपल्या शेतकरी माणसांना खाणं पिणं महत्त्वाचं आहे, मग कामं. कारण की कसं आहे, कामं करायला ताकद पाहिजे. शेती काही सोपा विषय आहे का? आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागं मेथी आहे. कशी आहे मेथी? होय, मेथी काढायला अजून एक हप्ता तरी येईल, अजून एक हप्ता लागेल मेथी निघस्तोपर्यंत. तुम्ही बघू शकता आपली मेथी कशी आहे मस्त. ओ बटाटे आणा दाखवायला. आणि आपल्याला बटाटे पण लावायचे आज. मोड आलेले बटाटे आणले शेताकडं, घरी आणलं होतं खायला, त्याला मोड आले म्हणून म्हटलं लावून टाकावा.
कसं आहे का माझ्याकडे जवळ पण नाही.
नवरा काय काम ऐकत नाही, थांबा तुम्हाला दाखवते. तुमचा नवरा ऐकतात का काम? नक्की सांगा, कमेंट्समध्ये सांगा. तर हे बघा, हे असे बटाटे मोड आलेले, ह्याला चिरायचं, अर्धे अर्धे दोन भाग करून लावायचे. जर तुमच्या घरी पण असे मोड आलेले बटाटे असेल तर टाकून देऊ नका, ते तुमच्या शेतात लावा, कुंडीत लावा, कुठेही लावा, पण लावा, ते टाकून देऊ नका, त्याचा उपयोग होत असतो. नाही असं नाही, काही लोक काय करतात, मोड आले म्हणून बटाटे टाकून देतात, तसं नाही करता आपण लावू शकतो. तर आम्ही भरपूर बटाटे आणले आहेत आणि आधी पण लावले होते बरेच, तेही दाखवते तुम्हाला. हे काय हो? हे औषध आहे गवताचं, ते पण मारायचं अजून पंप. आणि हे मेथी पेरलेली आहे एक वाफा अजून, आणि पहिली मेथी आलीत आपली. तर अशाच प्रकारचे बटाटे, त्याला चांगले मोड आले ना, लावून टाका, फेकून देऊ नका. तर पहिले आधी लावलेले बटाटे कसे दिसतात ते तुम्हाला दाखवते. चला, इकडं पाणी द्यायचं काम चालू आहे, कारण की इकडं भुईमुग लावायचा आहे.
चला मग नाही आलो.
<laughs> तर बघा आपली कोबी फ्लावर लावली आहे, थोडी थोडी झाडं.
अजून आणायची?
तर तुम्हाला बटाटे दाखवायला आणले. हे बघा,
मिरची नाही बटाटे.
असं मोड आलेले बटाटे लावल्यानंतर ते बटाट्याचं झाड असं असं येतं. आणि ह्याच्या मागं एक बटाटा, अर्धा बटाटा कापून लावल्यावर त्या एका झाडाला आपल्याला 7-8 बटाटे तरी निघतात एका झाडाला. पण जितकं आपण त्याला खत पाणी किंवा चांगलं खुरपणे वगैरे ती ठेवू ना तर जास्त पण निघतील, 10-12 निघतील, 10-15 निघू शकतात एका झाडाला बटाटे, लहान मोठे असं करून. फक्त त्याला चांगलं जपायला लागतं, खत वगैरे टाकायचं. तर कसं आहे आपलं बटाट्याचं झाड, हे बघा तुम्ही मागं बघू शकता. अजून बरेच आहे आणि राहिलेले लावायचेत परत आपल्याला. कसं आहे आमच्या शेताकडचं वातावरण नक्की सांगा. नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सपोर्ट करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.